विठाळाचा हा खेळाडू करण, ज्याचं नाव शाळेतील माझा विद्यार्थी, अवघ्या 10व्या वर्गात शिकणारा हा करण नावाचा खेळाडू आहे. पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी झाला. काही दिवसांमध्ये त्याचे 10वीचे बोर्डाचे पेपर आहेत, परंतु पेपर असताना सुद्धा कबड्डीसाठी त्याची जी जिद्द आहे, कबड्डीसाठी त्याचं जे प्रेम आहे ते ग्राउंडवर दिसत आहे.
त्याचं टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं पाहिजे प्रशांत भाऊ, कारण हा प्रशांत भाऊ खंदारे यांचा विद्यार्थी आहे.
विठाळाचा रेडर रेड मारतोय आणि पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी. दोघाही खेळाडूंना घेऊन आपल्या घरामध्ये गेला.
2 पॉईंट परत एकदा विठाळाला आणि विठाळा संघाचा पॉईंट झालेला आहे 6 आणि घोणसराचा. आणि खरोखरच या सामन्याचा आज शेवट झालेला आहे आणि फायनल या मॅच मध्ये बोनस पॉईंट घोणसरा आणि फायनल या मॅच मध्ये विटाळा संघाचा विजय झाले आहे. प्रशांत भाऊ, तुम्ही विटाळा संघाबद्दल काय सांगू इच्छिता?
मी विठाळा संघाच्या प्रेमात पडलो.
बरोबर,
ज्या पद्धतीचा खेळ ते दाखवत आहेत ना, म्हणजे कबड्डीवर किती प्रेम करावं त्याचं म्हणजे मूर्तिमंत उदाहरण जर द्यायचं असलं तर मी विठाळाचं नाव घेईल.
बरोबर प्रशांत भाऊ, पण घोणसरा संघाने पण असं एक इथं त्यांची खेळ दाखवत आहे की आम्ही कोणापेक्षा कमी नाही.
मला आठवत आहे रात्री घोणसराचा संघ जो असा खेळला ना, तशी मॅच मी कधी इंटरनॅशनल मॅचेस मध्येही पाहिली नाही सत्यशील.
बरोबर प्रशांत भाऊ, आणि त्या मॅच मध्ये त्यांचं हार झालेलं आहे.
ती हार महत्वाची होती, त्यांनी जो खेळ खेळला
तो महत्वाचा होतो. बरोबर,
ज्या पद्धतीने त्यांचे रेडर रेड मारत होते, ज्या पद्धतीने त्यांचे डिफेंडर डिफेंड करत होते, ते काबिल तारीफ होती. त्यांच्याकडून इतर खेळाडूंनी शिकलं पाहिजे असं मी या ठिकाणी म्हणेन.
बघूया बोनस परत एकदा विटाळा संघाला पॉईंट मिळालेला आहे. 1 पॉईंट विटाळा संघाला.
पॉईंट टेबलवरती घोणसरा 2 तर विठाळा 7 पॉईंट.
परत एकदा 8 नंबरची जर्सी घोणसरा संघाकडून आलेले आहेत. खूप तरुण खेळाडू आहेत घोणसरा संघामध्ये. पाहूया आता.
Jersey number 8, don't be wait to take a point. Point घेण्यामध्ये अयशस्वी जर्सी नंबर 8.
टाइम किती हो प्रतीक? अच्छा ठीक है. ओ अबे वो काका नो जा रहे थे
प्रमुख अतिथी, जे कोणी प्रमुख अतिथी या ठिकाणी आले होते, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मैदान सोडून जायचं नाहीये. काका, विजय काका, मैदान सोडून जायचं नाहीये. आता कुठं खेळामध्ये रंग आलेला आहे, हा रंग अजून वाढत जाणार आहे. या रंगात येणाऱ्या मॅचेसचा आपल्याला लुत्फ उठवायचा आहे.
आणि शेवटची हाफ टाइम साठी लास्ट रेड.
हाफ टाइम साठी ही शेवटची रेड. जर्सी क्रमांक 7 घोनसराचा खेळाडू पाठीवरती सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी पॉईंट घेऊन परतला.
आणि हाफ टाइम झालेला आहे इथं.
सत्यशील, काय वाटतं, काय होईल या मुकाबल्यामध्ये?
खरोखरच प्रशांत भाऊ, या मॅच मध्ये मला असं वाटतं की विटाळा संघाचं परत एकदा या संघाचा विजय होणार आहे.
काहीही होऊ शकतं, म्हणजे काहीही होऊ शकतं.
ए माझ्या
बवडी काय दसाल विटाळा वाले नाही दसाळ.
म्हणजे तार गामेर चक्र म्हणून दसाळा.
बवडी बराबर दसाळ.
पब्लिक दसाळा म्हणून भाई ई गण्या भाऊ, ई युवराज आडे, ई भोला पवार, सौरभ राठोड.
चालू चालू करो, चालू करो भाऊ, चालू कर मॅच चालू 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 जल्दी.
ये बुश लाईव्ह
भाऊ चालू चालू कर, चालू कर, चालू कर भाऊ.
तू देख रो ये बेउ लाई बराबर दसाळी रे.
देखे रे तो देखो कौन नहीं तो बाहर चल जाओ.
कतराक लोक चलाई.
को
प्रशांत भाऊ, परत एकदा घोसरा संघाकडून जर्सी नंबर 5 चा खेळाडू गेलेला आहे रेडरवर.
हा खेळाडू सुद्धा छान खेळतो सत्यशील. पाहतोय आपण मागच्या 3 दिवसांपासून खेळ पाहतोय.
बरोबर प्रशांत भाऊ, पाहूया.
अब जोर आरो ना शिवाला, अब जोर आरो ना
थोडीशी थोडीशी कॉमेडी झाली पाहिजे. मी शुभमला विनंती करतो की त्याला माईक सांभाळावा. शुभम.
धन्यवाद प्रशांत भाऊ. सध्या काही किती वाटे लागतो.
हर्षलन आप जोर आरोस.
अब जोर आरोस.
जना विटाळा करले आहे ते.
शिवाला कत फेकरे देवन, कत फेकरे सध्या ना हर्षल ना.
ई रमरो
काळ्यांचं करले आहे विटाळा.
काळ्यांचं करले आहे विटाळा काळ्या कतच.
काळ्या तर वीट फेकाना मारायचे विटाळा.
बापरे बापरे, काळ्या का प्रयत्न किती रे सध्या.
काळ्या प्रयत्न कितो पण
मन आवडीवर रे काळ्या.
विटाळा विटाळाचा हाते मी
काय पकड रे बापू विटाळा कधी फेकरे.
पण गोसरार बी टीम पक्का काही कमची जावे, कारण की अंगतिकीचा आंबा विटाळावाल्या सोबत रमाचा.
हा अंगवेन क्यू
ये पाहिजे मनक्यार खेळ समजत आणि गंमत समजत.
दिसाय नांग्या नांग्या पण रमरे.
ताऊ लबड़ रहा आउटर तो कौन चाल रहा
मूर्ती नानकीच पण कीर्ती खूप मोठच.
बापरे विटाळा कोण रमरो तू सरा देख सध्या.
आणि यानंतर ये मॅचर लास्ट रेड रिया आणि उर अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, 1 मिनिट चालेल. आणि यानंतर गोसरामध्ये 11 नंबर टी शर्ट रेड मारी, मी असं एक अपेक्षा करू शकू. 11 नंबर टी शर्ट वाला भाऊ एक रेड मारी, आपण एक अपेक्षा करू शकू.
झाला असेल, झालं, ठरलं. जे काही घोंसरा टीमेर कप्तान जी भाऊ, देखा काय करतो आपले प्रयत्न.
सध्या मनो विटाळार नाक्या छोरा रेड दिगर सध्या।
हा, चाल, ठीक छे भाऊ, काय हरकत
नाक्या छोरा रेड दिगर सध्या मन, अरे बाप रे, विटाळा सांभाळले सध्या, काय किती होते भाई?
देखा, काय होत काय नाही, देखो स्टेप देखो बिचारे।
येन कदा आवड सध्या। ई विटाळ, विटाळ हानू म्हणजे मुंदूर लोई मेची।
ये छोटा रॅकेट बडा धमाका करेगा। आणि केला। पॉइंट घेऊन परतला।
बाप रे, ऑल आउट करना।
घोणसरा टीमचं चॅलेंज त्यानं स्वीकारलं, पॉइंट घेऊन गेलाय।
आता मॅच संपगीचा।
आणि ही मॅच संपगी।
सौरभ भाऊ।
आणि आता विटाळा संघ ही प्रथम पारितोषिक मारोच आणि द्वितीय पारितोषिक
बंद मारेन।
करण राठोड। अबे करण देखरो छे ने।
द्वितीय पारितोषिक।
आपलो आर्मी वाळो करण देखरो छे ने।
पारितोषिक घोंसरा।
अबे करण देखरो छे।
स्व.वसंतराव नाईक क्रीड़ा मंडळ सिंगदच्या वतीनं आयोजित केलेल्या या सामन्यांमध्ये 3 दिवसांपासून, मागच्या 3 दिवसांपासून या मैदानावरती अतिशय रंगतदार असा रोमांचक खेळ या ठिकाणी चालू होते. या खेळामध्ये आज अंतिम साखरा आणि चतुर्थ घोणसरा या चारही संघांचं मी सिंगदच्या या मॅनेजमेंटच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय.
एक ही देखरो तो
जिना आशुतोष कधी
काय करत?
आणि।